नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंका's किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी शाबुदाणा बटाटा चकली दाताखाली न चिमता आणि एकही थेंब तेलाचा वापर न करता कशी बनवायची हे ही ही रेसिपी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. शाबुदाणा चकली बनवण्यासाठी आपल्याला इथे एक किलो शिद्दीचा शाबुदाणा लागणार आहे. जो आपण खिचडीसाठी वापरतो तोच शाबुदाणा मी इथे घेतलेला आहे. तो आता आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ मोठ्या भांड्यात घेऊन धुवून घेऊ. आपल्याला शाबुदाणा बटाटा चकली उद्या बनवायची असेल ना तर आदल्या दिवशी संध्याकाळी तुम्ही शाबुदाणा स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून भिजत घाला. मला शुक्रवारी चकली बनवायची म्हणून मी गुरुवारी संध्याकाळी हा शाबुदाणा भिजत घालणार आहे. आता आपण हा शाबुदाणा दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. आता दोन तीन पाण्याने मी हा शाबुदाणा धुवून त्यामध्ये शाबुदाणा बुडून इतकं पाणी वरती मी ओतलेलं आहे. म्हणजेच आपलं एक बोटाचं कांडा असतं ना तिथपर्यंत पाणी ओतलेलं आहे. म्हणजे आपला शाबुदाणा चांगला भिजला जातो आणि शाबुदाणा जर चांगला भिजला तरच आपली चकली खुसखुशीत बनायला मदत होते. आता इथून पुढची प्रोसेस तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आता हा शाबुदाणा मी रात्रभर असाच भिजून देणार आहे. त्यावरती आता मी झाकण ठेवून घेते. मी इथे एक किलो शाबुदाणा चकली बनवण्यासाठी चार किलो बटाटा वापरलेला आहे. तुम्हाला जर अर्धा किलो शाबुदाणा चकली बनवायची असेल तर दोन किलो बटाटा अर्धा किलो शाबुदाण्यासाठी तुम्ही वापरू शकता. आता हा बटाटा मी स्वच्छ धुवून कुकरमध्ये सगळा बटाटा उकडून घेणार आहे. हे पहा, आपले बटाटे सगळे चार किलो उकडून झालेले आहेत. आता हे बटाटे आहेत ना मी चांगले या बटाट्याची साल मी सगळं सर्व अशा प्रकारे काढून घेणार आहे. आता आपल्या सगळ्या बटाट्याची साल काढून झालेली आहे. आता मी बारीक करण्यासाठी पुरणाची चाळ असं एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यावरती पुरणाची चाळण ठेवून घेतलेली आहे. आता त्यामध्ये एक बटाटा टाकून मी असा ग्लासने मॅश करून घेणार आहे. तुम्ही जर तुमच्याकडं चाळण जर असेल ना तर तुम्ही चाळणीनेच मी तर म्हणेन बटाटा बारीक करून घ्या, कारण चाळणीने बटाटा बारीक करून घेतल्यामुळे ना एकसारखा बारीक केला जातो आणि त्या बटाट्याच्या गाठी राहत नाहीत. बटाट्याच्या गाठी नाही राहिल्यामुळे ना आपली शाबुदाणा चकली घालायला पण त्रास होत नाही. अशा प्रकारे मॅश करून घेणार आहे. आणि तुमच्याकडे जर पुरणाची चाळण नसेल तर तुम्ही खिसणीने पण बटाटा खिसून घेऊ शकता.
हे पहा, आता आपला बटाटा सगळा पुरणाच्या चाळणीने बारीक करून झालेला आहे. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. आता हे पहा, मी रात्री शाबुदाणा भिजत घातला होता हा एक किलो, तो आता आपला कसा छान वरती फुलून आलेला आहे. आपला शाबुदाणा पहा असा एकदम बोटाने दाबला की असा पूर्णपणे मॅश झाला पाहिजे, म्हणजे पूर्णपणे असा बारीक झाला पाहिजे, बोटाला काहीच नाही राहिलं पाहिजे, असा हा शाबुदाणा मी भिजून घेतलेला आहे. आता आपल्याला हा शाबुदाणा परतून घ्यायचा आहे, त्यासाठी आपण पुढच्या कृतीकडे वळूया. आता परतून घेतल्याच्या नंतर परतून ज्यावेळेस आपण घेतो ना त्यावेळेस आपल्याला ह्या पाणी टाकल्याच्या नंतर आदनात आपल्याला ह्या मिरचीचं वाटण टाकायचं आहे. तर त्यासाठी मी मिरची पंधरा सोळा घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या आणि तीन चमचे पोहे खायचं आपण जे चमचे वापरतो ना तो तीन चमचे मी मीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि खारट या त्याच्यानुसार तुम्ही मीठ घेऊ शकता आणि तिखट पण तुमची जर लहान मुले असतील ना तर तुम्ही ही चकली आळणी पण बनवू शकता आणि कमी जास्त तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. आता असा ग्लास सगळ्यांकडेच अवेलेबल असतो, त्यामुळे मी या ग्लासाने तीन ग्लास पाणी शाबुदाणा गरम परतण्यासाठी आपल्याला जे आदान ठेवायचं आहे ना त्यासाठी मी हे पाणी घेतलेलं आहे. आता आपण गॅसवरती पातेलं ठेवून तुम्हाला ज्या पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये मोठ्या शाबुदाणा परतून घ्यायचा आहे ना त्यामध्ये हे पाणी घालून घ्यायचं. आपल्याला एकही थेंब न वापरता ही शाबुदाणा चकली बनवायची आहे. आता या पाण्याला उकळी येईपर्यंत आपण मिरच्या आणि वाटून घेऊ. आता आपली मिरची बारीक करून झालेली आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलेली आहे. आता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आपण जे तीन चमचे मीठ घेतलं होतं ना ते मीठ आता आपण या पाण्यामध्ये आणि मिरची टाकून घेणार आहे. तुम्हाला कमी जास्त तिखट जसं लागतं तसं तुम्ही मिरची वाटून घ्या आणि ज्यावेळेस तुमच्या पाण्याला उकळी ना त्यावेळेस तुमची मिरची वाटा, नाही तर मिरची काळी पडू शकते. मिरची आणि मीठ टाकलेल्या पाण्याला उकळी येईपर्यंत आपण आता जो शाबुदाणा भिजायला घातला होता ना रात्री, त्या शाबुदाणा असा मोकळा करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला शाबुदाणा परतताना जास्त हात दुखत नाही. आता इथून पुढची सगळी प्रोसेस तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. आता इथं मी शाबुदाणा अशा प्रकारे मोकळा करून घेतलेला आहे. आता आपल्या मिरची आणि मिठाच्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये मी शाबुदाणा परतण्यासाठी टाकून घेते.
आता साबुदाणा टाकून घेतल्याच्या नंतर आपल्याला असं एकसारखं हलवत मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपला साबुदाणा चांगला खिचडीला जसा आपण ट्रान्सपरंट करतो का नाही तसा साबुदाणा परतून घ्यायचा. एकसारखा हलवल्याने साबुदाणा खाली पातेल्याला चिटकत नाही आणि साबुदाणा हलवताना एकदम असा हाताला न त्रास होता हलवला हलवता आला पाहिजे असा तुम्ही पाणी टाकून घ्या, नाहीतर जर तुम्हाला पाणी लागलं तर तुम्ही दुसऱ्या गॅसवरती पातेल्यात पाणी गरम करून जसं लागेल तसं पाणी टाकून घेऊ शकता. आता आपल्या साबुदाण्याने पहिले तीन ग्लास पाणी सगळं शोषून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी आणखीन दोन ग्लास साईडला गरम करायला पाणी ठेवलं होतं ते मी आता ह्यामध्ये जसं लागेल तसं टाकून घेणार आहे. एकदमच पाणी ओतू नका, नाहीतर आपला साबुदाण्याचं मिश्रण पातळ होऊ शकतं. त्यामुळं तुम्हाला जसं लागतंय ना तसं वतून घ्या, पण गरमच पाणी वता. आणि असा साबुदाणा आपला परतल्यामुळे ना आपली साबुदाणा चकली ना खूप भारी बनते, एकदम खुसखुशीत आणि दाताला अजिबात खाताना चिटकत नाही. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता मी कशी बनवते ते शेवटपर्यंत नक्की पहा. आता अशा प्रकारे आपल्याला खालवर करीत साबुदाणा मीडियम गॅसवरती छान प्रकारे परतून घ्यायचा आहे. हे पहा आता आपला कसा साबुदाणा चांगला प्रकारे परतून झालेला आहे आणि असा ट्रान्सपरंट देखील झालेला आहे. आता आहे ना ह्या साबुदाणा परतण्यासाठी मला मी पहिले तीन ग्लास पाणी ओतले होते, नंतर मला एक ग्लास पाणी लागलेलं आहे. म्हणजे मी ह्या ग्लासाने जे पाणी घेतलं होतं ना ते मला एकूण साबुदाणा परतण्यासाठी चार ग्लास पाणी लागलेलं आहे. तुम्ही तुमच्या साबुदाण्याच्या क्वांटिटीनुसार पाणी कमी जास्त करू शकता. आता आपण यामध्ये बटाटा उकळलेला घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. आता साबुदाणा परतल्याच्या नंतर त्यामध्ये आता या प्रकारे मी बटाटा टाकून बटाटा मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बटाटा जे मिक्स करताना गॅस जर बंद केला ना तरी देखील चालेल. अशा प्रकारे तुम्ही सगळा बटाटा ह्यामध्ये मिक्स करून घ्या. आता अशा प्रकारे मी साबुदाणा आणि बटाटा मिक्स करून घेणार आहे. आता हे पहा आपलं साबुदाणा चकलीचं मिश्रण तयार आहे आणि आता आपली चकली साबुदाणा चकली करण्यासाठी तयार आहे. आता यासाठी मला तीन चमचे मीठ मी अगोदर घेतलं होतं ना, त्यासाठी अगोदर अजून मला आळणी वाटलं म्हणून मी एक चमचा मीठ परत टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या साबुदाणा चकली आणि तुमच्या मीठ आणि तिखट टाकून घ्या. आता आपण चकली करायला घेऊ.
आता चकली बनवण्यासाठी मी इथे टेरेसवरती आलेली आहे. त्यासाठी मी एक प्लास्टिकचा कागद अंथरून घेतलेला आहे. आता आपण जे बटाट्याच्या चकलीचं सारण आणलं आहे ना, त्यासाठी आपल्याला चकलीचा सोऱ्या लागणार आहे. आमच्याकडं सोऱ्या बोलतात, तुमच्याकडं काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता यामध्ये ना आपण सोऱ्या तेलात न बुडवता असा पाण्यामध्ये बुडून घ्यायचा एकदा, आणि त्यामध्ये आता आपण ते बटाटा चकलीचं मिश्रण आहे ना ते पळीच्या साहाय्याने भरून घ्यायचं. असं पळीने भरून घेतलं ना मग आपल्या हाताला ह्या चकलीचं सारण लागत नाही, ना तर आपल्या हाताचा राडा होत नाही आणि आपला सोऱ्या पण भरल्या जात नाही. आता असा सोऱ्या पकडून आपण अशा प्रकारे चकली घालून घेऊ. चकलीचे फक्त दोन नाही तर तीनच येडे घालून घ्यायचे, म्हणजे आपली चकली छान होते. हे पहा अशा प्रकारे आता आपण अशी चकली सगळी करून घेऊ. हे पहा अशा प्रकारे मी सगळी चकली टेरेसवरती उन्हामध्ये घालून घेतलेली आहे. तर ही चकली आपल्याला दोन दिवसासाठी उन्हात कडकडीत उन्हात वाळून घ्यायची आहे, म्हणजे आपली चकली छान दोन वर्ष टिकते. हे पहा, मी ही साबुदाणा चकली दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे. आता आपण ही तळून पाहूया. आता गॅसवरती मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण पाहू आपली चकली कशी फुलते ते. पहा, आपली चकली डबल झालेली आहे आणि किती छान फुलून वरती आलेली आहे. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे करून पहा. ही चकली दाताखाली खाताना अजिबात चिंबत नाही आणि एकदम खुसखुशीत जाते. आता ही आपण मध्ये काढून घेऊ. पहा, आपली चकली खाण्यासाठी तयार आहे. पहा आपली चकली किती फुललेली आहे. तुम्ही पण माझ्या पद्धतीने नक्की रेसिपी साबुदाणा चकलीची करून पहा. हे पहा आपली चकली किती खुसखुशीत झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग असेच नवनवीन पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू.